नमस्कार, मी जोतीराम भोसले माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. फ्रेंड्स, इहलोक सोडून गेल्यानंतर सुद्धा व्यक्ती जिवंत असते का?
Com.
आपण म्हणतो एखादी व्यक्ती हे जग सोडून गेली, ती व्यक्ती हे जग सोडून गेली म्हणजे तिचे सर्व काही इथेच संपते का? नाही. ज्याला आपण व्यक्ती हे जग सोडून गेली असे म्हणतो, पण ते व्यक्ती खरोखरच हे जग सोडून जात नसते. त्या व्यक्तीचे शरीर मरते, अंतर्मन म्हणजेच आत्मा शरीर सोडतो. अंतर्मन हे जीवन आहे आणि जीवनाला अंत नसतो.
Unlimited royalty free music for videos and media projects.
भगवान श्रीकृष्णाने गीतेत सांगितलेलं आहे, आत्मा मरत नाही. जसे आपण जुनी झालेली कपडे टाकून देतो आणि नवीन कपडे धारण करतो, तसेच अंतर्मन म्हणजेच आत्मा एक शरीर टाकतो आणि काही काळापुरतं सूक्ष्म शरीर धारण करतो. कालांतराने ते नवीन बालकाच्या रूपात मानवी शरीर धारण करते आणि तोपर्यंत आपला आत्मा म्हणजेच अंतर्मन हे सूक्ष्म शरीर धारण करते. फ्रेंड्स, ज्याला आपण मृत्यू म्हणून संबोधतो तो मृत्यू म्हणजेच खरोखर आपला शेवट नसतो. हे पार्थिव शरीर सोडल्यानंतर आपण दुसऱ्या परिमाणावर जातो, दुसऱ्या स्तरावर जातो आणि सूक्ष्म शरीर धारण करतो आणि आपण प्रत्यक्षात इष्टस्थळी येत असतो. आपण मृत्यू पावल्यानंतर म्हणजेच हे पार्थिव शरीर धारण करतो आणि दुसऱ्या परिमाणावर जातो, पण आपण सूक्ष्म शरीर धारण केलेले असल्यामुळे आपण या जगातील कोणत्याही व्यक्तीस दिसत नाही.
Unlimited royalty free music for videos and media.
मात्र आपल्याला आपले सर्व नातेवाईक दिसत असतात. तुम्ही सूक्ष्म शरीर धारण केलेले असल्यामुळे तुम्ही कितीही ओरडून तुमच्या नातेवाईकाशी बोलण्याचा प्रयत्न केलात तरी तुमचे बोलणे कोणालाच ऐकू जात नाही आणि तुमचे शरीर सूक्ष्म शरीर असल्यामुळे ते हवेप्रमाणे असते, त्याची जाणीव या इहलोकातील कोणालाच होत नाही. तुम्हाला सर्वजण दिसतात, पण तुम्ही मात्र सूक्ष्म शरीर धारण करता तेव्हा तुम्हाला कोणीच पाहू शकत नाही. हो, पण फ्रेंड्स, अनेक वर्षे तपश्चर्या केलेले तपस्वी, जीवनमुक्त योगी महात्मे, ईश्वरी अवतार हे मात्र तुम्हाला पाहू शकतात, तुमच्याशी बोलू शकतात, तेवढी त्यांची दिव्यदृष्टी असते. हे लोक सोडल्यानंतर जेव्हा तुम्ही दुसऱ्या स्तरावर जाता तेव्हा तेथील प्रेमळ व्यक्ती, तुमच्या आधी मृत्यू पावलेले तुमचे नातेवाईक अपतेष्ट तुमचे स्वागत करायला तयार असतात, तुमची काळजी घेतात, तुमचे लाड करतात.
Music Project.
पार्थिव जगात जे सत्य असते तेच सत्य ह्या दुसऱ्या स्तरावरही असते. भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला गीतेत सांगितले आहे की आपले जीवन हे अंतहीन असते, पण तू फक्त या जन्मापासून ते मृत्यूपर्यंत या एकाच जन्मातील सर्व काही जाणतोस. तुझे आणि माझे असे अनेक जन्म झालेले आहेत, मी मात्र ते सर्व जन्म जाणतो. फ्रेंड्स, प्रत्यक्षात व्यक्ती कधीच मृत्यू पावत नसते, ती अजरामर असते. ज्यावेळी तुमचे शरीर पूर्णपणे जीर्ण होते आणि त्याचे कार्य पूर्णपणे थांबते त्यावेळी अंतर्मन म्हणजेच आत्मा त्या शरीरातून बाहेर पडतो. काही काळ सूक्ष्म देह धारण करून दुसऱ्या परिमाणावर पण आपल्यातच राहतो आणि योग्य वेळ येताच दुसऱ्या शरीरात प्रवेश करतो, दुसरा देह धारण करतो. ज्यावेळी तुम्ही हे पार्थिव शरीर सोडून दुसऱ्या परिमाणावर जाता आणि सूक्ष्म शरीर धारण करता त्यावेळी तुम्ही कमावलेला पैसा, संपत्ती, स्थावर मालमत्ता यापैकी काहीही बरोबर घेऊन जाऊ शकत नाही.
Media Project.
पण तुम्ही जे काही शिकला आहात, जे अनुभव तुम्ही घेतलेले आहेत, तुमचा विश्वास, तुमची निष्ठा हे मात्र तुम्ही बरोबर घेऊन जाऊ शकता. ज्या व्यक्तीची आध्यात्मिक प्रगती झालेली असते, जी व्यक्ती योगी असते, तपस्वी असते, अशी व्यक्ती मात्र जेव्हा हे पार्थिव शरीर सोडून सूक्ष्मदेह धारण करते तेव्हा ती व्यक्ती सूक्ष्म शरीर धारण करते आणि स्वतःला कोणत्याही देशात, कोणत्याही शहरात इतकेच नव्हे तर इतर दुसऱ्या कोणत्याही ग्रहावर सुद्धा प्रक्षेपित करू शकते.
Pocket dot com.
Friends, आपण ज्याला मृत नातेवाईक म्हणतो ते सर्व नातेवाईक आपल्या समवेतच असतात. आपण कधीही त्यांना मृत असं म्हणता कामा नये, कारण आपले पार्थिव शरीर सोडून गेलेल्या व्यक्ती त्यांच्या अंतर्मनासह जीवन जगत असतात. केवळ त्यांची आणि आपली फ्रिक्वेन्सी वेगळी असल्यामुळे आपण त्यांच्यापासून वेगळे झालेले असतो.
Music Project.
आपण वैश्विक किरणे, गॅमा किरणे, बीटा किरणे, अल्फा किरणे, अल्ट्राव्हायोलेट किरणे, इन्फ्रारेड किरणे, हवा हे जसे पाहू शकत नाही, कारण आपले डोळे ते पाहण्यासाठी अंध असतात, असमर्थ असतात. टी व्हीच्या कितीतरी चॅनेलचे सिग्नल्स आपल्या रूममध्ये, आपल्या अवतीभोवती असतात, पण आपण ती चॅनेल्स साध्या डोळ्यांनी पाहू शकत नाही.
ते पाहण्यासाठी आपल्याला टी व्ही संचच खरेदी करावा लागतो. एक्सरे मशीन किंवा इन्फ्रारेड किरणे याप्रमाणे आपण आपण जर संवेदनशील असतो तर आपल्याला आपल्या साध्या डोळ्याने पण आपल्या अवतीभोवती असलेलं एक निराळच भव्य दिव्य जग पाहायला मिळालं असतं. फ्रेंड्स, कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा, त्याचबरोबर माझ्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूचं घंटीचं बटन दाबा, म्हणजे मी जे व्हिडिओ अपलोड करीन त्याच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला तात्काळ मिळतील. फ्रेंड्स, माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मी तुम्हा सर्वांचा खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.